नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सीताफळ छाटणीबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर छाटणी मी ह्याच्या आधीचा व्हिडिओ टाकलेला, छाटणी कधी करायची काय. आता आपल्या बागाची छाटणी झालेली, छाटणीचा काय व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर छाटणी कशी झाली काय ते नियोजन तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर बघा मित्रांनो, आधीची जी आपण गेल्या वर्षीचा जे स्टंप होता आपला, त्यात एक जुना स्टंप आहे आणि ही गेल्या वर्षी स्टंप आणि आता ह्या ह्या वर्षीचा स्टंप. तर ह्यात काय लक्षात द्याय घ्यायचं आपल्या, इथून कट केलेला बरोबर एक वितीच्या मापात, माझा प्रत्येक स्टंप एक वितीच्या मापातच आहे पूर्ण. तर त्या पद्धतीने कट करायचं. माल छाटणी जर करायची असेल आपल्याला पाच सहा वर्षाच्या बागाची किंवा आठ नऊ वर्षाच्या दहा वर्षाच्या बागाची, तर अशी छाटणी करायची, जेणेकरून जास्त स्टंप मोठा ठेवायचा नाही, जेणेकरून जास्त डोळं ठेवायचं नाहीत, दाटी भरपूर होणार आहे आणि दाटी भरपूर झाली तर मग तिथून पुढं प्रॉब्लेम येणार आहे. तर बघा आपण काय केलेलं आहे, चार ते पाचच डोळे ठेवलेले आहेत एका साईडचं आणि ह्या साईडचं चार ते पाच, असं सात ते आठ ते दहा ह्या हिशोबात डोळं होतात आहे. तर ते डोळं जास्त ठेवायचं नाही, जास्त जर स्टंप लांबका ठेवला तर प्रॉब्लेम येतो. आता इथं तर बघा, इथं एक चार डोळे ठेवले ते का, तर झाडाला आकार पण आला पाहिजे आणि पूर्ण हे पण झालं पाहिजे, कळी पण सेट झाली पाहिजे, कळी चांगली निघली पाहिजे. आणि काही शेतकरी म्हणतात की आतली रिफिल साईज, पेन्सिल साईज का काडी काढायची नाही. तर मी बघा पूर्ण काडी कुठं तुम्हाला पेन्सिल साईज दिसणार नाही, अंगठ्याच्या मापाची साईज दिसणार आहे तुम्हाला काडीची. आणि पूर्ण काडी मोठीच ठेवलेली मी, छोटी काडी एक पण ठेवलेली नाही. आणि मधलं जे बघितलं तुम्ही तर मध्ये पूर्ण मोकळं केलेलं आहे. इथं जर बघितलं तर मोठी काडी काढलेली मी, ह्या साईजची काडी कमी केलेली पूर्ण. इथं बघितलं तर इथं पण कमी केलेली दिसते तुम्हाला, इथं पण दिसते, इकडची पण कमी केलेली. तर विषय काय होतो, जिथं आपण कमी केलंय तिथं नवीन फुटतं आणि तिथं कळी निघते, तर तिथं पण सेटिंग होतं आपल्याला. आणि जेवढी तुम्ही रिफिल साईज काडी ठेवताल तेवढी दाटी भरपूर होणार, दाटी भरपूर झाली की सेटिंगला अडचण येणार. त्याच्यामुळं जेवढं होता होईल एवढं तुम्ही मोकळी बाग करा, बाग सुट्टी करा. जर तीन चार वर्षाची बाग असेल तर त्याला पेन्सिल साईज रिफिल साईज काडी ठेवली तरी चालते, काय अडचण नाही. त्याला सेटिंग होतं, झाड बारकं असतं, त्याला जास्त फुटवा निघत नाही. आणि जरी दाटी झाली तरी त्याला बऱ्यापैकी सेटिंग होतं, तरी त्याच्या कॅपॅसिटीनुसारच सेटिंग होत जातं. तर बघा मी असं नियोजन केलेलं आहे, तर तुम्ही असं नियोजन करा, छाटणीचं नियोजन व्यवस्थित करा, एक्सपर्ट टीमपासून छाटणी करून घ्या, जेणेकरून छाटणी ही महत्त्वाची. छाटणी जर व्यवस्थित झाली नाही तर पुढं सेटिंगला प्रॉब्लेम येऊ शकतोय. वर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपले एक्सपर्ट टीम आहे, छाटणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत मार्गदर्शन तुम्हाला शंभर टक्के मिळून जाईल. व्हिजिटद्वारे छाटणीची लेबर मिळेल.
तर वर कॉन्टॅक्ट नंबर देतोय, कॉल करा. काय प्रॉब्लेम असतील, पाणी कधी सोडायचं काय ते नियोजन पण मी तुम्हाला पूर्ण ऑनलाईन पद्धतीने किंवा व्हिजिटद्वारे सांगेल. तर हे झालं छाटणीचं. आणि दुसरं झालं ते पाण्याचं नियोजन कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर आपण काय केलेलं आहे, डबल ड्रिप टाकलेली. हे बघा, दोन्ही साईडला डबल ड्रिप टाकलेली आणि ड्रिप टाकताना दोन्ही अशी मध्ये घेतलेली नाही. तिथं जर बघितलं तुम्ही तर काय काय शेतकऱ्यांचं बघितलं, दोन ड्रिप टाकलेत पण पूर्ण असे बुंद्याला खेटून ड्रिप आहेत. तर आपण ड्रिप काय करायची, ह्या साईडला घ्यायची. इथं साधारणतः एक ते दीड फूट अंतर, दोन फूट अंतर राहिलं पाहिजे. आणि बेड मोठा बनवा, चार पाच फुटाचा बेड बनवा, उंची बनवा भरपूर, जेणेकरून पाऊस जास्त झाला तर पाणी साठणार नाही, मधल्या पट्ट्यात पाणी साठेल आणि काय अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने हे करा, नियोजन करा ड्रिपचं पाण्याचं. आणि पाणी साधारणतः पहिलं पाणी पूर्ण बेड, हा जी बेड दिसतोय तुम्हाला ते पूर्ण गार झाला पाहिजे, इथून इथपर्यंत पूर्ण गार झाला पाहिजे. का तर आपण इथं खत टाकलेलं असतं, बेसल डोस टाकलेला असतो, ते पूर्ण भिजला पाहिजे. आणि मुळे जे तुटलेले असते त्या मुळीपर्यंत पाणी गेलं पाहिजे. दोन ते तीन तास पाणी दिलं तर तिथपर्यंत त्या पाण्यापर्यंत मुळीपर्यंत पाणी जात नाही. तर बऱ्यापैकी पाणी हे पहिलं पाणी सात आठ तास दहा तास जमिनीनुसार पाणी द्या आणि तिथून पुढचं नियोजन चालू करा. आता इथने मोरची स्टेप आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ चॅनलवर सोडणार. ही माहिती कशी वाटली कशी नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.